हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, तर हा जो ब्लाऊज आहे ह्याची तुम्हाला कटिंग दाखवणार आहे. हा तयार झालेला आहे ब्लाऊज, तो सुद्धा बघायला मिळेल. पिको फॉल सगळ्या साड्या करायच्या आहेत आणि ते ह्या ठेवलेल्या आहेत, वरती पण आहेत, त्या पण द्यायच्या आहेत. हे तयार झालेत एवढे ब्लाऊज आपले. आणि ह्याच्यामध्ये पण आपले ब्लाऊज आहेत, ह्याची पण कटिंग केलेली आहे, तर ती पण टिचिंग नक्की बघा. ही लाईव्हमध्ये दाखवलेलं आहे बघा. मी ह्या साड्या माझ्या तयार झालेल्या आहेत, तर ह्या लाईव्हमध्ये दाखवलेल्या आहेत. आता ही साडी मला पिको फॉल करायची आहे, बाकीच्या साड्या मी बाहेर देणार आहे. ह्याच्यामध्ये पण ब्लाऊज आहेत, ते पण मला शिवायचे आहेत. हे ब्लाऊज पण आपल्याला टिचिंग करायचे आहेत आणि त्या ज्या साड्या आहेत त्या मी बाहेर देणार आहे. चला आता कटिंग नक्की बघा. हा जो ब्लाऊज आहे ह्याचा मी पहिलं दाखवणार आहे, तर ह्याची कटिंग नक्की बघा मैत्रिणींनो. चला तर सुंदर असा बोटनेकचा ब्लाऊज आपण बघणार आहोत. आणि हा जो आहे प्रिन्स कट ब्लाऊज आहे, बोटनेक आहे. तर त्यांचा शोल्डर जो आलेला आहे इथं 7 इंच, तर तो 7 इंच आपण शोल्डर टाकलेला आहे. आणि मुंडा खालच्या साईडला तो पण आपण 7 इंचच टाकलेला आहे. तर त्या त्या पद्धतीने इथे कटिंग करत आहे. हा सिंपल ब्लाऊज आहे पण बोटनेकचा करायचा आहे. तर तुमच्याकडं जर समज तुम्ही शोल्डरवरनं म्हणजे अंगावरनं बॉडीवरनं माप घ्यायला लागतं, नाही तर मग ब्लाऊजवरनं पण तुम्ही करू शकता, अंदाज लावू शकता तुम्ही एक ती बघून. तसं माझ्याकडनं माप लिहिलेलं आहे त्यांचं, त्यामुळं मग मी फक्त कटोरीसाठी तो ब्लाऊज घेतलेला आहे छातीचा माप टाकण्यासाठी. आणि पाठी बघा, आता पाठीमागच्या साईडला मी काय केलेलं आहे, 3.5 इंच खालच्या साईडला ड्रॉ केलेला आहे, 7 इंच शोल्डर आहे तर. आणि तसेच आपल्याला खालच्या साईडला गळा पण डीपनेक ठेवायचा आहे. आतमध्ये खोली 4 इंच डायरेक्ट घेतलेली आहे, जसा वर ड्रॉ केला आहे तसंच खालच्या साईडला केलेला आहे. आणि ते आपला शेप द्यायचा. आता तुम्हाला जसा शेप द्यायचा आहे तसा तुम्ही देऊ शकता मैत्रिणींनो. आणि आता रक्षाबंधन झालेलं आहे, त्यामुळं बहिणींना भावांनी साड्या बिड्या दिल्या असतील गिफ्ट, त्यामुळं आता जरा <laughs> साड्या आलेल्या आहेत, ब्लाऊज आलेला आहे जास्त, त्यामुळं जरा घाई होती आहे आणि कंटिन्यू व्हिडिओ पण मला टाकायला होत नाही आहे. आता बघा बॅक नेक झालेला आहे. आता बघा फ्रंट नेकचे आपण ड्रॉफ्टिंग करत आहोत. त्या फ्रंट नेकसाठी काही एकदम अशा सुकड्या लुकड्या आहेत, त्यामुळं एवढं जास्त काही मार्जिन मी घेतला नाही, म्हणजे टकसाठी जास्त कपडा घेतला नाही, 1.5 इंच फक्त वाढवलेला आहे, म्हणजे फिटिंगला पण होईल, साईड फिटिंग वगैरे. आणि खालच्या साईडला 1 इंच वाढवून घेतलेला आहे.
तसं आहे तसा ड्रॉ केलेला आहे, फक्त 1 इंच खालच्या साईडला 2 इंच वाढवलेला आहे, 1.5 इंच आणि उंचीच्या हिशोबाने थोडासा वाढवलेला आहे. तर पूर्ण उंची काही 12.5-13च आहे त्यांची. तर अशा पद्धतीने आपलं. आणि समोरचा जो गळा आहे, पाठी जर डीपनेक बोटनेक असेल तर समोरच्या साईडला थोडासा कमी घ्यायचा आहे गळा. जसं की रेग्युलर तुमचा 6.5-7 असेल तर मग 6च्या आतच घ्यायचा आहे गळा. मग जास्त असं पसरट होतो, म्हणजे ऑटोमॅटिक पसरला जातो तो गळा. तरी पण इथं मी गळा बघायचा घेतलेला आहे आणि टिचिंगचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याच्यावरती तो त्यांनी घातलेला आहे, म्हणजे घालून दाखवलेला आहे. तर खूप सुंदर बसलेला आहे, व्यवस्थित घातलेला पण नाही आहे त्यांनी, फक्त 2 मिनटं घालून असं बॅगचा फोटो पाठवला आहे, फक्त ते पॅच लावलेला आहे त्याचा. तर सुंदर असा ब्लाऊज बसला आहे आणि खूप आवडला पण त्यांना. तर हा कटिंगचा नक्की बघा. इथे सुद्धा मी हे केलेलं आहे, ड्रॉफ्टिंग केलेली आहे बघा. आता इथे बॉक्स बनवला आहे मी प्रिन्स कटचा, 3 इंचावरती मार्किंग केलेला आहे. आणि इथे हुकलुकच्या साईडला आता वरती डायरेक्ट 4 इंच 4.5 इंच बॉक्स बनवून घेतला आहे इथं. आणि मार्जिन जे ॲड केलेली आहे ना, आता आपण कट करणार आहोत. इथे प्रिन्स कटचा शेप देऊन घ्यायचा. आता वरून मेन पॉईंट बघायचा आहे, यांचं 9 इंचावरती आहे, तर तसं बघायचं आहे तुम्ही पण, आणि शेप देऊन घ्यायचा आहे. तर मी इथे शेप देऊन घेतलेला आहे बघा. बघा एवढीच फिटिंग आहे आणि जवळजवळ 2 इंच कपडा एक्स्ट्रा राहतो आपला, म्हणजे टेन्शन नाही. कारण की कसं हुकलुकला पण आपला थोडा कपडा जाणार आहे ना इकडनं. हुकलुकची अर्धा इंच सोडायचा आहे. आपण टिचिंग करताना हुकलुकची पट्टी सोडायचीच आहे, म्हणजे कटिंग करताना. मार्किंग करून घ्यायची. कटोरी ब्लाऊजपेक्षा हे खूप सोपे ब्लाऊज आहेत मैत्रिणींनो. आता गळानंतर कट करणार आहे मी, पुन्हा मला शेप कसा पाहिजे तसा मी विचारायचं आहे मला, किंवा समोरच्या साईडला बोटनेकसुद्धा सांगू शकतात ना त्यासाठी. आता इथे स्लीवचा व्हिडिओ तुम्हाला वेगळा भेटेल बघायला, कारण की स्लीव डिझाईनची शिवायची आहे आणि डबल शिवायची आहे. एक आतली ही आपली नॉर्मल, ती आपली 3 इंच शिवायची आहे आणि त्याच्यावरनं ती आपला ट्रेंडिंग म्हणजे आता स्लीव चालू आहे तीच आपली शिवायची आहे बाहेर डिझाईन त्यांना. आता मेन फॅब्रिकवरती कट करते मी. हा फिरता कलर आहे बघा आतल्या साईडला जो उलटा उलटा ठेवला आहे मी, आणि जी आपली मेन बाजू आहे ती आतून ठेवलेली आहे.
आणि आता बघा ठेवून घेतलेलं आहे सगळे जे मापे आहेत तुमचे, जी कटिंग केलेले आहेत ते सगळे व्यवस्थित ठेवून घेतले मग बघा. आणि म्हणजे त्या साईडला कपडा आपल्याला उरलेला आहे. आता व्यवस्थित कटिंग करून घ्यायची. कपडा खूप सुळसुळा आहे, पिनअप करून घ्यायचं आहे तुम्हाला. पिनअप नाही केलं तर व्यवस्थित असं ठेवून घ्या, म्हणजे कटिंग करताना हलणार नाही ह्याची काळजी घ्यायची. आता मी कट करून घेतलेला आहे व्यवस्थित. आणि तो राहिला जो कपडा त्याची आपण स्लीव तयार करायची आहे पॉपवाली. ते चुन्या घेऊन बनवतो ना आपण तीवाली स्लीव तयार करायची, तेवढा कपडा मला इथं मिळालेला आहे डिझाईनची बाही करण्यासाठी. आता ह्याच्यामध्ये मी डोकं लावते, म्हणजे छोटी शिवायची आहे, जास्त मोठी नाही शिवायची त्यांना, जवळजवळ 4-5 इंच. पण ती चुनट घेऊन बनवल्यानंतर मग ती अशी खाली लोंबती, त्यासाठी मग थोडं कपडा कमीच घ्यायचा आहे त्यांना, जास्त खाली नको आहे त्यांना म्हणून. तर मी आता इथे मोजून घेते. 4 फोल्ड करून घेतले, जसे आपण बाही तयार करतो ना त्या पद्धतीने. तर आता इथे मी <clears throat> 7 ते 8 इंच ह्या साईडला बघा 4 इंच घेतलेला आहे आणि हाईट घेतलेली आहे 11 इंच आणि ह्या साईडला मी 7 इंच घेतलेला आहे. बाही छोटी शिवायची आहे त्यांना, जास्त मोठी शिवायची नाही आहे. आणि इथे बघा कर्व शेप द्यायचा आहे अशा पद्धतीने. आता जो खांद्यावरती आपला भाग जॉईन होणार आहे त्या साईडला मी इथं गोल राऊंड घेतलेला आहे, बघितले तुम्ही. मध्ये नॉचेस द्या किंवा कट करून घ्या डायरेक्ट, तुम्हाला जर जमत असेल तर, नाही तर मग मार्किंग करून ठेवा. आता हा तुम्हाला व्हिडिओमध्ये बारीक वाटत असेल पण बरोबर घेतलेला आहे कपडा, 4 फोल्ड घेतलेला आहे, त्यामुळे हे बघा अशा पद्धतीने. तर मग आता काय करायचं आहे, हे बघा अशा चुन्या घ्यायच्यात आणि वरची साईड ती आपली फिटिंग करायला जाणार आहे. तर मी आता सेपरेट व्हिडिओ बनवला आहे, तो नक्की बघा तुम्ही. आता मी मशीनवर जाते आणि शिवायला सुरुवात करते. असा शेप द्यायचा आहे बघा इथं. छोटी साईज असेल तर 3 इंचावरती द्यायचा आहे आणि थोडीशी मोठी साईज असेल तर लॉंग शिवायची असेल तर 4 वरती शेप द्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि हाईट तुमच्यानुसार घ्यायची आहे, तुम्हाला किती स्लीव शिवायची आहे, मोठी छोटी त्या पद्धतीने. तर सुंदर झालेले आहे आणि त्यांनी घातले पण आहे छान. चला आता मशीनवर, आता भरपूर कटिंग आहे त्यामुळे मग हा एकच मी कटिंग दाखवले तुम्हाला. कटिंग करून करून ठेवले मी. एक दिवस मला फक्त कटिंग करायलाच गेलेलं आहे, कारण की दुसरं काही काम केलं नाही मी. घरातलं काम करून फक्त कटिंगच मला झालेली आहे मैत्रिणींनो.
आता बघा तयार झाल्यावर सुंदर असा ब्लाऊज किती मस्त झालेला आहे तो बघा, छान झालेला आहे. आणि त्यांनी ते पॅच आणले होते ते लावलेत आणि ते मनी हँडवर्क त्यांनीच लावले. घरी गेल्यावर मला वेळ पण नव्हता. आणि जी लेस होती ती मी खालच्या साईडला इथं यूज केलेली आहे आणि बाही पण सुंदर झालेली आहे. ही पण बाहीला होत होती लेस, पण त्यांनी सांगितलं मला खालच्या साईडला लावा, पण मी लावली आहे तर मस्त वाटते बघा, छान लुक आलेला आहे. तर व्हिडिओ नक्की बघा मैत्रिणींनो. स्लीव त्यांच्या मापाचीच झालेली आहे. अर्धा मीटरच आणली होती लेस हाताला, जास्त नको होती मोठी त्यांना. आणि साईज पण छोटीची छोटी आहे, त्यामुळं एवढं सुंदर ब्लाऊज बसला आहे ना त्यांना, खूप छान आवडला पण त्यांना मस्त. आणि गळा घातल्यानंतर सेप खूप छान आलेला आहे. ह्याला काही कॅनव्हास लावलेला नाही आहे मी, त्यामुळं कपडा एकदम असा लुसलुसीत आहे एकदम हे, त्यामुळं तो इकडे तिकडे पळतोय, पण सेप खूप छान आलेला आहे. पिनअप करून मी बनवलेला आहे. चला मैत्रिणींनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ नक्की बघा, लाईक शेअर नक्की करा.